कोपरखैरणे सेक्टर 5 मधील ऐरोली मतदारसंघाचे विद्यमान आमदार लोकनेते गणेशजी नाईक यांच्या आमदार निधीमधून मंजूर करण्यात आलेल्या शिवर लाईनच्या कामांचा शुभारंभ नुकताच कोपरखैरणे प्रभाग क्रमांक 46 मध्ये पार पडला. यावेळी महालक्ष्मी, इंद्रप्रस्थ, संतकृपा, गणेश, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे, ओम साई ओनर्स असोसिएशनच्या अंतर्गत येणाऱ्या शिवर लाईनच्या कामांचा शुभारंभ करण्यात आला. दरम्यान ही कामे पूर्णत्वास जावीत यासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक शंकररावजी मोरे व माजी नगरसेविका सौ चंद्रभागा शंकर मोरे यांच्यावर लोकनेते गणेशजी नाईक यांनी कौतुकाचा वर्षाव करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसंच येणाऱ्या काळात देखील अशीच विकास कामे सातत्याने होतील असा शब्द देखील गणेशजी नाईक यांनी दिला. यावेळी या कार्यक्रमादरम्यान अनेक नागरिकांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश करत भाजपा नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. यावेळी प्रभागातील नागरिक, भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शंकरराव मोरे यांचा प्रभाग क्रमांक 46 या ठिकाणी सिवेजचा फार प्रश्न गंभीर झाला होता. लोक कालखंड त्यांचा नगरसेवक म्हणून संपलेला असताना पण लोकांना काय नाही, ते नगरसेवकच तुम्ही, ते महापालिकेचा फंड असो नको पण ते आमचं काम करा. लोकांच्या करता खिशातले पैसे घालून आपल्या नगरसेवकांनी या ठिकाणी सिवेजची लाईन साफ केलेली आहे याची मला कल्पना आहे. आणि अशा समस्या असताना शंकरराव मोरेंनी 6 सोसायट्यांचं मला निवेदन दिलं, त्याकरता 75 लाख रुपये आमदार निधीतून दिले, आणखी 4 सोसायटीची नावं दिलेत. आता 24-25च्या बजेटमध्ये ते 50 लाख रुपये देऊन हा सेवेचा प्रश्न सोडवण्याचा विचार म्हणजे केला आहे, तो तर पूर्ण होणार आहे. आता इथे काही बिल्डिंगमध्ये काही जुने लोकांनी टॅक्स बुडवला तर नवीन लोकांवर ते आलेलं आहे, ते प्रश्न मी समजून घेतोय आणि मग मालक कोण, कॉन्ट्रॅक्टर कोण, त्याच्यातून प्रश्न काढायचा प्रयत्न करतो. शंकरराव मोरे यांच्यापेक्षा कांकणभर सरस चंद्रभागा मोरेंनी काम केलेलं आहे. म्हणजे चंद्रभागा मोरेच्या कामाच्या पार्श्वभूमीवर शंकरराव मोरेच्या कामाला आणखी चमक आलेली आहे आणि नव्या मुंबईतले आपले सगळेच नगरसेवक कार्यकर्ते चांगलं काम करत याचा मला आनंद वाटतो.
अनेक वर्षाची ही समस्या होती. अनेक वेळा प्रभागामधील कंडोनियम अंतर्गत ही कामं होत नव्हती, परंतु आताच ह्या पंचवार्षिकमध्ये लोकनेते गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून आमदार विकास निधीमधून ही कामं त्या ठिकाणी हाती घेण्यात आली. अनेक वेळा हा रहिवाशांना हा त्रास होत होता. प्रत्येक वेळाला 10 बाय 10चा आमचा रूम आणि त्या रूममध्ये त्या ठिकाणी शिवरेज लाईन वाहून त्या ठिकाणी दुर्गंधी पसरत होती. हे अनेक वेळा तक्रार सगळे असोसिएशनचे त्या ठिकाणी देत होते, पण काम करायचं कुठून? मग ह्या लोकांचे सर्व रहिवाशांचे निवेदन घेतले आणि नाईक साहेबांकडे गेल्यानंतर नाईक साहेबांनी सांगितलं, शंकरराव किती निधी लागेल, याचं बजेट काढ. तर त्या ठिकाणी 6 असोसिएशनचं मला 75 लाख रुपये बजेट झालं. नाईक साहेबांनी ताबडतोब मंजूर केलं. पण ह्या रोगराईपासून आपले नागरिक त्या ठिकाणी व्यवस्थित राहिले पाहिजेत, दुर्गंधी कसली पसरता कामा नये म्हणून हा निधी त्या ठिकाणी देण्यात आला. आज मी एवढा भावूक झालो की सगळी जनता बघून, कार्यकर्ते बघून, महिला भगिनी बघून खरोखर मला माझ्या डोळ्यातून सुद्धा अश्रू आले की हे आशीर्वाद मला या ठिकाणी या लोकांनी आज येऊन दिलं की असं या ठिकाणी कुठलंही इलेक्शन नाही किंवा कुठलंही काय नाही, तरीसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते जमले आणि त्याच्यामुळे मी थोडासा भावूक झालो. परंतु हा भावूकपणा त्या ठिकाणी बघून अनेक तक्रारी त्या ठिकाणी आल्या होत्या की आमचे असोसिएशन राहिली, आमचे कंडोनियम अंतर्गत कामं राहिली, ती साहेब आपण घेतली पाहिजे. आणि तेच साहेबांनी त्या ठिकाणी साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि साहेबांनी परत 50 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमात मंजूर केला. त्याबद्दल मी नाईक साहेबांचा आभार मानतो.